दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलेला आहात?
मी श्रीकांत सुरेश सलगर, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका उत्तर सोलापूर. माझं गाव वड्याच्या काठे आहे आणि एकरूख सिंचनमधून जे सोडलेलं पाणी आहे ते डोणगाव, कवठे, बेलाटी, नंदूर हे जे वड्याला जाणारं पाणी पूर्ण गावामध्ये पसरलेलं आहे. शेतकऱ्याची परिस्थिती इतकी भयानक आहे आणि सरकार काय करत आहे, लाखोचा माल गेलेला आणि आठ हजार रुपये दहा हजार रुपये देत आहे. आमची सरकारला एक मागणी आहे की तुम्ही आमच्या उगं रडक्याचे डोळं पुसण्याचं काम करू नका आणि आमची जखमीवरती मीठ चोळण्याचं काम करू नका. इतकी भयानक परिस्थिती आज आमच्या मुलांचं असू द्या, कुणाचं लग्न जमलेलं आहे, कुणाच्या मुलीचं, म्हणजे एवढी भयानक परिस्थिती आहे, आम्ही सांगू देखील शकत नाही. शेतकरी एवढ्या संकटात आहे आणि सरकारकडे फक्त आठ हजार रुपये आणि सात हजार रुपये मदत देत आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. सरकारनं चांगली मदत एकरी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि सीना नदीकाठचा देखील विचार केला तरी आज कमीत कमी दहा ते पंचवीस गाव उत्तर सोलापूर गाव तालुक्यातील या ठिकाणी नदीच्या पुरामध्ये गेलेले आहेत. परिस्थिती जनावर वाहून गेलेत. तुम्ही देताय लाख लाख रुपयाची जर्सी गाय आहे, तुम्ही देताय पंधरा वीस हजार रुपये, बैल लाख रुपये दोन लाख रुपये जोडी आहे, तुम्ही देताय पंचवीस तीस हजार रुपये. सरकारला एवढीच मागणी आहे आमची, फक्त आमचा अंत बघू नका. मेल्यानंतर सरकार नोकरदाराला मिळते एक कोटी रुपये आणि आमच्या शेतकऱ्याला मिळते चार लाख रुपये. म्हणजे आम्ही माणसं नाही आहे का, आम्ही जनावर आहे का? एवढीच विनंती आहे सरकारला आम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब, आमची विनंती आहे, तुम्ही तुम्ही आमचे मायबाप आहे आणि आज देश हा आमच्या शेतकऱ्यावर जगला जातोय. तुम्ही म्हणता कृषी प्रधान देश आहे, कुठे आहे कृषी प्रधान देश? दहा हजार रुपये दिल्यानंतर कृषी प्रधान होतोय काय? अहो नांगराला गेलं तर पाच हजार रुपये घ्यायला लागलेत आणि तुम्ही देता आठ हजार रुपये, वाहून गेलेला बाजूलाच. अशी कंडिशन आहे. आम्हाला एक विनंती आहे सरकार, आमच्या शेतकरी सगळं तालुक्यातील असेल जिल्ह्यातील जे पूरपरिस्थिती झाले आहे त्यांच्यातर्फे माझी मागणी आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीनं या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.
अ, दादा, आत्ता जसं दादा म्हणाले की आपला जो महाराष्ट्र किंवा भारत देश आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरीच खरा हिरो आहे इथला असं म्हणलं तरी हरकत ठरणार नाही. पण न- आत्ता सोलापूरमध्ये जी परिस्थिती उद्भवली आहे ती खरं तर अ, सोलापूरमध्ये खूप वर्षांनी किंवा पहिल्यांदाच उद्भवली असंही म्हणायला आपण हरकत नाही. खरं तर खूप नुकसान झालंय, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या परिस्थितीबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझे नाव वसंत प्रकाश आवताडे, राहणार विरोडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमच्या गावामध्ये सीना नदी वाहते. सीना नदीमध्ये आमच्या गावातील जवळजवळ सत्तर टक्के शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यातून सरकार कसलाच विचार करत नाही. किती एक हेक्टरी सा तीस हजार चाळीस हजार तीस हजार चाळीस हजार देते. आम्हाला हेक्टरी तीस चाळीस नको आहे, लाख रुपये पाहिजे. आणि सर्व पिके जनावरे वाहून चालेत शेतकऱ्यांची. ही सरकारची कसलीच ही नाही आणि शेतकऱ्याकडं आणि लोकांकडं बघण्याची सरकारची कसलीच प्रवृत्ती नाही.